हॅलो.
हॅलो.
हा बोला.
शेतकऱ्यांना जी nuksan bharpai manjur झाली आणि तर ती कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यात मिळणार आहे?
हम्म. हा एकदम तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी महत्त्वाचा आहे, कारण आता दोन दिवसांपूर्वी सरकारने शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली, तर त्याचा तोपर्यंत जी आर निघालेला नव्हता. आपण यावरती व्हिडिओ पण बनवले, परंतु काल एक जी आर काढण्यात आलेला आहे. तर या जी आर नुसार आता शेतकरी बांधवांना कोणकोणत्या जिल्ह्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील तालुका वाईज अपडेट आपण आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न आले की ताई आमच्या जिल्ह्याला, आमच्या तालुक्याला नुकसान भरपाई मिळणार का? त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. तर शेतकरी बांधवांनी रेकॉर्डिंग पूर्ण ऐकायची आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा तालुका, तुमचा जिल्हा मंजूर आहे की नाही आणि तुमच्या तालुक्याला महत्त्वाचं म्हणजे नुकसान भरपाई मिळणार की नाही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर आपण जर पाहिलं तर यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्याचा जर विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणी, झरी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर आणि बाभुळगाव या सर्व तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर भंडारा तालुक्यात जिल्ह्याचा विचार केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये भंडारा तालुका, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली आणि लाखनी या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरखेड, त्यानंतर कुही, कमळेश्वर आणि नरखेड या बारा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा या सात तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाडी, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोप कोरपना, त्यानंतर नागभीड, जिवती, गोंडपिंपरी, पोभुर्णा आणि ब्रह्मपुरी या चौदा तालुक्यांचा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये समावेश आहे. त्यानंतर आता अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण पाच तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये अकोट, बार बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर आणि पातूर. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, त्यानंतर चिखली, मोताळा आणि खामगाव या नऊ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा आहे वाशिम. वाशिममध्ये फक्त तीन तालुक्यांचा समावेश आहे, त्यामध्ये कारंजा, मानोरा आणि वाशिम. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण सहा तालुके आहेत, त्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा आणि नांदगाव या सहा तालुक्यांचा समावेश आहे. आता यानंतर आपण जर पाहिलं तर गोंदिया जिल्ह्यामध्ये गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक, अर्जुनी या तालुक्यांचा समावेश आहे.
त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, एटापल्ली, भामरागड आणि सिंचोरा या तालुक्यांचा समावेश आहे. आता महत्त्वाचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर आणि मंगळवेढा म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील एकूण अकरा तालुक्यांचा समावेश आहे. आणि आता महत्त्वाचा जिल्हा येतो तो म्हणजे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण तेरा तालुक्यांचा समावेश आहे. यामध्ये कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव आणि संगमनेर या तेरा तालुक्यांना नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव आणि खेड या सात तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गगन बावडा, चंदगड आणि पन्हाळा या तीन जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा येतो तो म्हणजे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये तीनच महसूल मंडळे किंवा तालुके आहेत. त्यामध्ये कोरेगाव, खटाव आणि माण या तीन तालुक्यांना मंजूर झालेली आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज आणि वाळवा या आठ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा विचार केला तर नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड आणि येवला या पंधरा जिल्ह्या सॉरी पंधरा तालुक्यांचा समावेश आहे. आपण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, नाशिक असेल, यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तालुक्यांचा समावेश आहे ते म्हणजे पंधरा तालुके. त्यानंतर जळगाव तालुक्यामध्ये मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर आणि रावेर एकंदरीत चार तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा येतो नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा आणि आक्रमी या सहा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी आणि तुळजापूर या आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण दहा जिल तालुके आहेत. त्यामध्ये देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ आणि उदगीर चाकूर म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये एकूण दहा तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ आणि पूर्णा या नऊ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर चो चोवीसवा जिल्हा आहे हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त तीनच तालुक्यांना हा ही नुकसान भरपाईची रक्कम जमा झालेली आहे. त्यामध्ये कळमनुरी, वसमत आणि औंढा नागनाथ. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण नऊ तालुक्यांचा समावेश येतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव आणि फुलंब्री या नऊ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद या आठ तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जिल्हा येतो बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये एकूण अकरा तालुक्यांचा समावेश येतो, कारण बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. यामध्ये बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, देवराई, धारूर, आंबेजोगाई, परळी, वडवणी आणि केज या अकरा तालुक्यांमध्ये नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आणि त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये मानगाव, पाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर आणि श्रीवर्धन या पाच तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जिल्हा राहिलेला आहे तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर आणि रत्नागिरीच या सात तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर मित्रांनो आता राहिला आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार आणि मोखाडा या सात जिल्ह्यांचा सॉरी तालुक्यांचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर आणि कल्याण या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे, सॉरी तालुक्यांचा समावेश आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो आपण जर पाहिलं तरी ही जी काही नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे यामध्ये एकतीस जिल्हे आहेत आणि या एकतीस जिल्ह्यातील एकूण दोनशे त्रेपन्न तालुक्यांना ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा जिल्हा आहे की नाही हे आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून लक्षात येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की तुमच्या जिल्ह्याला, तुमच्या तालुक्याला नुकसान भरपाई मंजूर झाली आहे की नाही. धन्यवाद ताई.